नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दि. बा. पाटील यांचे नाव द्यावे या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीने शिवसेना नेते बाळ माने यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी पनवेल शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अशी भव्य कार रॅली काढण्यात आली. या रॅलीला स्थानिक भूमिपुत्र तसेच ठाकरेंच्या शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. शेकडो नागरिक आपापल्या वाहनांसह सहभागी झाले. मात्र विमानतळावर पोहोचताच पोलिसांना आलेल्या आदेशानुसार मोर्चा रोखण्यात आला. काही काळ वातावरण तणावग्रस्त झाल्यानंतर पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी सुसंवाद साधत परिस्थिती हाताबाहेर जाण्यापासून रोखली. यावेळी मोर्चेकऱ्यांमधील दहा लोकांना विमानतळ व्यवस्थापन कार्यालयापर्यंत जाण्याची व्यवस्था करण्यात आली आणि प्रकरण काही काळासाठी शांत झाले. मात्र एअरपोर्ट ऑथॉरिटी अर्थात अदानी समूहाचे मुख्याधिकारी श्री शर्मा हे या ठिकाणी उपस्थित न राहिल्यामुळे शिवसैनिकांचा हा अपमान त्यांना सहन झाला नाही आणि शिवसैनिकांनी आपला झंझावात दाखवत या ठिकाणी निवेदन न देताच मागच्या पावली फिरत आता निर्णय मातोश्रीवरच होईल, अन्यथा येत्या तीस तारखेला उद्घाटनाचा कार्यक्रम शिवसेना स्टाईलने उधळण्याचा इशारा देण्यात आला. या प्रसंगी सुरेंद्रनाथ माने साहेब, उपनेते बबनदादा पाटील, संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, शिवसेना जिल्हा प्रमुख रायगड शिरीष घरत साहेब, जिल्हा प्रमुख मनोहर शेठ भोईर, जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, महानगर समन्वयक दीपक घरत, महानगर प्रमुख अवचित राऊत, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर बडे, तालुका प्रमुख संदीप तांडेल, तालुका प्रमुख महेंद्र गायकर, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संतोष ठाकूर, शहर प्रमुख प्रवीण जाधव, यतीन देशमुख.
दिबा पाटील साहेबांचं नाव देऊ नये या पण विचाराचे होते. बालासाहेबांचं नाव द्यावा असा एकनाथ शिंदेनी प्रस्ताव मांडला होता. आम्ही सर्वोपरि, कारण दिबा पाटील साहेब आणि बाळासाहेब ठाकरे आम्हाला वडिलांसारखे आहेत. बाळासाहेबांचे आमचे वडील आहेत, दिबा पाटील पण त्याचे आहेत. ज्यांनी ज्या दिबा पाटलांनी या जनतेसाठी प्रकल्पासाठी आम्हाला चांगले मोबाईल हातात घ्यायला फिरवले, दोन दोन कोटीच्या गाडीत फिरवले, त्यांचं नाव असणं आवश्यक आहे. ते रस्त्यावर आल्यानंतर आम्ही माघार घेतली. एवढा मोठा नेता कोण होऊ शकत नाही उद्धव साहेबांसारखा, का वडिलांचं नाव मागे टाकून दिबा पाटलांच्या नावाला पाठिंबा दिला. नुसता पाठिंबा नाही तर कॅबिनेटमध्ये त्यांनी निर्णय घेतला कॅबिनेटमध्ये डिसिजन घेतला आणि तो डिसिजन घेतल्यानंतर ही म-, आमची सत्ता गेली. ही मंडळी सत्तेवर आल्यावर यांनी आत्ता परत तीन वर्षे काय केलं? मी जाहीर भाजपला आवाहन केलं होतं, आमदार खासदार मंत्र्यांना, तुम्ही दिबा पाटील साहेबांचं नाव द्या, तुमचा जाहीर सत्कार शिवसेनेतर्फे केलं जाईल.
तर मी आत्मदहन करेन. आज माझा त्यांना सवाल आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आठवण करून देण्याकरता आलोय. या ठिकाणी मग अडाणी कंपनीचे लोक असतील, प्रतिनिधी असतील किंवा सिडकोचे प्रतिनिधी असतील, कुठल्याही परिस्थितीत माननीय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळानं ठराव केलेला आहे की लोकनेते, माजी खासदार, माजी आमदार आणि ह्या भागाचे भूमिपुत्र ज्यांनी सर्वसामान्य भूमिपुत्राला न्याय दिला, आपलं आयुष्य खर्च केलं, त्या कैलासवासी दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं पाहिजे. ही सर्व पक्षीय सर्व पक्षाच्या लोकांची यापूर्वीची भूमिका होती.
नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते वंदनीय दिबा पाटील साहेब यांचं नाव मिळावं या उद्देशाने आज हा मोर्चा इथे कूच केलेला आहे. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की लोकनेते दिबा पाटील बाळासाहेब दिबा पाटील साहेब साहेबांनी जे भूमिपुत्रांना, प्रकल्पग्रस्तांनासाठी त्यांना न्याय मिळवण्यासाठी जो लढा दिलेला आहे, जो बलिदान दिलेलं आहे आणि जे जीवाचं रान केलेलं आहे, त्यामुळे त्यांना हे त्यांना त्यांचं नाव मिळणं, त्यांना सन्मान मिळणं गरजेचं आहे. ह्याच्यात कोणाचं दुमतही नाहीये. सत्ताधारी कुठेतरी नाव देण्यासाठी चालढकल करत आहे, राजकीय खेळी खेळत आहे. तर आमची सर्वांची मागणी आहे की भूमिपुत्रांचे नेते, प्रकल्पग्रस्तांचे नेते दिबा पाटलांचं नाव ह्या विमानतळाला मिळालंच पाहिजे.
आज अ, दिबा पाटलांचं नाव देण्यासाठी आम्ही इथे सगळेजण एकत्र आलेलो आहोत. त्यानिमित्त आम्ही आज असं सांगू इच्छितो की दिबा पाटील साहेबांचं नाव तर दिलंच पाहिजे, कारण त्यां- त्यांनी जे आंदोलन उभं केलं होतं, त्यांनी जो लढा दिला आणि जो भूमिपुत्रांना त्याचा फायदा झाला, तर खरोखरच ते या याचे हक्कदारच आहेत की या न- विमानतळाला जे नाव आहे ते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचंच दिलं पाहिजे.